नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्य केबिनसमोर विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केले. गेल्या अनेक दिवसापासून सांगोला विज्ञान महाविद्यालयातील कला विभागात अर्थशास्त्राचे नियमित प्राध्यापक नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी प्राचार्य डॉक्टर साहेबराव जुंधळे यांच्याकडे विद्यार्थ्यांनी अनेक वेळा लेखी व तोंडी नियमित तास होण्यासाठी मागणी वारंवार करूनही प्राध्यापक न दिल्यामुळे प्राचार्य डॉक्टर जुंधळे सर यांच्या केबिनसमोर 9 ते 11च्या दरम्यान विद्यार्थी विद्यार्थिनींनी घोषणा देऊन ठिय्या आंदोलन केले. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना विद्यार्थी म्हणाले,
आम्ही कित्येक दिवस झाले अर्ज करून सुद्धा, कित्येक अर्ज केले तरी पण शिक्षक निवडला जात नाही. आम्ही गेल्या सेमिस्टरला सुद्धा असं झालं आहे, शिक्षक बरोबर 2 महिने लेट निवडला, त्यामुळे आमचं पेपर वगैरे अवघड गेले. आता ह्या सेमिस्टरला सुद्धा असंच एक महिना झाले ते कॉलेज चालू होऊन, तरी शिक्षक अजूनसुद्धा निवडला गेला नाही. अजून आमच्या अर्जाची दखल घेतली जात नाही. आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे, आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे, आम्हाला शिकवण्यापात्र योग्य शिक्षक मिळालाच पाहिजे, आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे.
प्राचार्य डॉक्टर साहेबराव जुंधळे व संबंधित शिक्षक हे स्वतःच्या केबिनमधून बाहेर आले नाहीत. त्यावेळी विद्यार्थ्यांनी पत्रकारास बोलवून घेतल्यास तात्काळ विद्यार्थी विद्यार्थिनींना वरील मजल्यावर नेऊन दबाव आणण्याचा प्रयत्न केला. अशा महाविद्यालयाच्या प्राचार्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्याही मागणीकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले नाही. त्यामुळे विद्यार्थ्याचे अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. या बाबीकडे प्राचार्य संस्थाचालकाने दुर्लक्ष केल्यास विद्यापीठाकडे संस्थापक अध्यक्ष, संस्थाचालक व प्राचार्याबाबत तक्रार करण्याचा इशाराही दिला. कॅमेरामन शुभम आयवळेसह हमीद बागवान, TV 7 news, Sangola.